श्री स्वामी समर्थ. नवरात्रीची सातवी माळ कोणती, नैवेद्य कोणता, मंत्र कोणता, या दिवशी घटाला कोणती माळ अर्पण करावी, या दिवशी कोणत्या देवीची पूजा करावी आणि या दिवशी कोणते शुभ वस्त्र परिधान करावे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नवरात्रीची सातवी माळ ही बुधवारी नऊ ऑक्टोबर या दिवशी आहे. या दिवशी देवी कालरात्रीची नवरात्रीच्या सातव्या दिवशी पूजा केली जाते. या देवीची पूजा केल्याने आयुष्यातील आर्थिक कष्ट आणि नकारात्मक ऊर्जा दूर होतात. पूजेनंतर देवीला या दिवशी गुळाचा नैवेद्य दाखवावा. गुळाचा नैवेद्य दाखवल्याने अकाली येणारे संकटे दूर होतात. या दिवशी घटाला देवीला गुळाचा नैवेद्य अर्पण करून घटाला झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. या दिवशीचा शुभ रंग हा निळा आहे. निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून आपल्याला कालरात्री देवीची पूजा करायची आहे. या दिवशी या देवीच्या ओम देवी कालरात्रिये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दिवसभर तुम्ही या मंत्राचं नामस्मरण करू शकतात किंवा एकशे आठ वेळा एक माळ तुम्ही या मंत्राचा जप करू शकतात. त्याचबरोबर आपल्याला आपल्या कुलदेवीच्या नाम नामाचं किंवा मंत्राचं आपल्याला जप करायचं आहे. दुर्गा सप्तशती तुम्ही पाठ करू शकतात. सिद्ध कुंजिका स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.